नमस्कार मित्रांनो, G Tech मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर थंबनेल आणि टायटलवरनं तुम्हाला समजलं असेल की आजचा व्हिडिओ हा नेमका कशाबद्दल आहे. तर आपण बघतोय जवळपास जर आपण उदाहरण घ्यायचं म्हटलं तर 100पैकी जवळपास 99 जणांना ऑनलाईन फ्रॉडचा फोन हा येतोच येतो, 100% हा येतोच येतो. तर काहीचे यामध्ये फसवणूक होते, तर काही सावधरित्या त्यातून बाहेर पडतात. तर या सावधरित्या आपण बाहेर पडण्यासाठी आपले TRAI आहे, जे Telecom Regulatory Authority of India, यांनी एक नियम लागू केला होता. त्या नियमाबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि तो नियम नेमका कसला आहे आणि यामध्ये नेमकं काय होणार आहे ते सर्व इत्यंभूत माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे, आपल्या सर्वांचा कामाचा व्हिडिओ आहे आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडलाच तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं बेल बटन नक्कीच दाबा. आणि जर तुम्हाला वाटलं की हा व्हिडिओ तुमच्या इतरांना शेअर करायला तर नक्कीच शेअर करू शकता. तर चला करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर तुम्हाला माहिती असेल जवळपास बऱ्याचशा लोकांना डेली ऑनलाईन फ्रॉडचे मॅसेज हे येत असतात. तर या ऑनलाईन फ्रॉडच्या मॅसेजमधून बऱ्याचशा लोकांचं हे आर्थिक नुकसान हे होत असतं. तर हे आर्थिक नुकसान थांबवण्यासाठी आपलं जे टेलिकॉम कंपनी आहे यांचं जे नियंत्रण करतं म्हणजे TRAI Telecom Authority of India, Telecom Regulatory Authority of India, तर यांनी एक नियम अंमलात आणला होता. म्हणजे याचे नियमची अंमलबजावणी हा 1 ऑक्टोबरलाच होणार होती. पण आपले जे जिओ, आयडिया, वोडाफोन ह्या ज्या कंपन्या आहे, BSNL ह्या ज्या कंपन्या आहे यांनी थोडासा वेळ मागून ती व्हॅलिडिटी ही 30 नोव्हेंबरपर्यंत करायचं ठरवलं होतं. म्हणजे 30 नोव्हेंबरपर्यंत त्यांना थोडासा वेळ मिळाला होता, कारण हे नंबर जे आहेत ते अचानक ब्लॉक करणं हे पॉसिबल नाही आहे. तर यांनी थोडासा वेळ मागितला होता. तर तो नियम आता 1 डिसेंबरपासून लागू होणार आहे. तर तो नेमकं कसला आहे ते आपण बघणार आहोत. तर आपल्याला बरंचसं माहिती असेल ते आपल्याला ऑनलाईन फ्रॉडचे हे मॅसेज येत असतात. तर हा ऑनलाईन फ्रॉडमध्ये नेमका हा मॅसेज कुठून येतो आहे, काय येतो आहे, त्याच्या बाबतीत हा TRACIABiLITY नियम हा लागू होणार आहे. तर TRACIABiLITY नियममध्ये तुम्हाला जर एखाद्या कंपनीकडून, एखाद्या फायनान्शियल कंपन्यांकडून, ई कॉमर्स कंपन्यांकडून जर एखादा मॅसेज आला असेल ऑनलाईन फ्रॉडचा, म्हणजे तुम्हाला लॉटरी लागली वगैरे, तुम्हाला एक लिंक शेअर करतील ते आणि मग तुम्हाला OTP वगैरे मागतील. आता जर तुम्हाला जो OTP येणार आहे तो आता तुम्हाला ट्रेस होऊन येणार आहे. त्या ट्रेस म्हणजे तुम्हाला जर समजा एखादं ट्रान्झॅक्शन करायचं असेल तर तुम्हाला आता OTP येतो. त्या OTP येण्याच्या अगोदर आता हा OTP येणं हा ट्रेस होणार आहे. म्हणजे जो ज्या कंपनीतून तुम्हाला मॅसेज आला तो नंबर हा ट्रेस होणार आहे आणि जर तो ट्रेस जर म्हणजे चुकीचा असेल किंवा फ्रॉड असेल तर तो नंबर तिथल्या तिथं ब्लॉक होणार आहे. तर हे एक चांगली सुविधा आता TRAIने देण्याचा प्रयत्न करणार आहे. 1 डिसेंबरपासून हा नियम लागू होणार आहे. तर नेमका कसा प्रभाव पडतो आपल्या सामान्य जनतेवर ते बघणं महत्त्वाचं ठरेल. पण यामुळे काय होईल ना, समजा आपल्याला एखादं ट्रान्झॅक्शन करायचं असेल ना, तर थोडासा वेळ लागू शकतो. आता प्रत्येक गोष्टीसाठी हा OTP येतोच येतो प्रत्येक मोबाईलवर. सो हा OTP आता समजा आपण एक ट्रान्झॅक्शन करायचं म्हटलं तर OTP जाणार, तो मग तो ट्रेस होणार, त्याच्यानंतर तो OTP आपल्याला येणार. तर यामध्ये काहीतरी सेकंदाचा असा अवधी असतो, 30 सेकंद किंवा 60 सेकंद, 1 मिनटं 2 मिनटं असा अवधी असतो. तर त्या मिनटाच्या कालावधीमध्ये तो ट्रेस करणं, तो TRACIABiLITY number trace करणं हे महत्त्वाचं असणार आहे. तर हे थोडीशी किचकट प्रोसेस आहे, तर किती सक्सेस होतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर हा एक नियम चांगलाच लागू होणार आहे. याचा बराचसा फायदा कसा होतो आपल्या ग्राहकांना ते महत्त्वाचं ठरणार आहे. पण यामुळे नक्कीच आर्थिक नुकसान हे लोकांचं थांबणार आहे. सर हा महत्त्वाचा नियम हा 1 डिसेंबरपासून लागू होणार आहे. तर हे सर्वांनाच बंधनकारक असणार आहे, म्हणजे ज्या टेलिकॉम कंपनी त्या सर्वांनाच हा नियम हा बंधनकारक असणार आहे. तर ट्रेसेबिलिटी नियम हा 1 डिसेंबर 2024पासून हा लागू होणार आहे. तर हीच महत्त्वाची माहिती तुम्हाला व्हिडिओतून द्यायची होती. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. जर तुम्हाला वाटलं चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे बऱ्याचशा लोकांना या ऑनलाईन फ्रॉडविषयी माहिती नाही. यामध्ये म्हणजे बऱ्याचशा वेळा आपले म्हातारे लोक किंवा वृद्ध महिला ह्यामध्ये जास्त फ्रॉड होतात. त्यामुळे हा एक महत्त्वाचा नियम TRAIने लागू केला आहे. तर आता हे किती सक्सेस होतं ते तर वेळच ठरेल, पण एक चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी, आपलं आर्थिक नुकसान यामुळे नक्कीच थांबणार आहे. तर चला या व्हिडिओला आपण इथंच थांबूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि वाटलं चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.